नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विभाग प्रमुख दिपक पोपटानी फ्रेमवाले यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, आबा जाधव, उपशहर प्रमुख दीपक धिंग, शाखा प्रमुख दीपक पोपटानी, सुनील परपानी, उपशाखा प्रमुख किशोर कामरा, जितू चावला, भगवान पजवनी, महेश सचदेव, शंकर चंदवानी, मुकेश चुग, अमित पोपटानी, राजेश सचदेव, मनोज आहुजा यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, संघटनांचे पदाधिकारी, शिवसैनिक यांनी शुभेच्छा दिल्या.